राज्य वखार महामंडळ Tiwsa येथे अनेक वर्षांपासून कामावर असलेल्या कामगारांना कुठलेही कारण नसताना अचानक कामावरून काढल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीकडे सांगितली असताना वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा महासचिव सागर भवते यांच्या नेतृत्वात कामगार हमाल यांच्या समवेत वखार महामंडळाच्या कार्यालयासमोर तीव्र ठिय्या आंदोलन करण्यात आले. गेल्या 10 वर्षांपासून वखार महामंडळात हमाल म्हणून काम करणाऱ्या कामगारांनी अधिकाऱ्यांना कमिशन देण्यास नकार दिल्याने त्यांना कामावरून काढण्यात आले होते. आज महामंडळाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आल्याने दोन्ही मागण्या मान्य करण्यात आल्या आहे. ठिय्या आंदोलनात यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट कामगार युनियनचे जिल्हाध्यक्ष विनय बांबोळे, विजय डोंगरे, जिल्हा सदस्य विनोद खाकसे, प्रमोद मुंद्रे, तालुका अध्यक्ष मनीष खरे, युवा आघाडी तालुका अध्यक्ष सचिन जोगे, तालुका महासचिव अमोल जवंजाळ, तालुका उपाध्यक्ष राहुल मनवर, राजकुमार आसोडे, नितीन थोरात, सचिन डमके, पवन डमके, अनिकेत लांडे, श्रीकृष्ण निंबोरकर, हेमंत उईके, निलेश काळसरपे, रोशन गावनार, गौरव नेवारे, रवी धुर्वे, अक्षय वानखडे, विकी मंडरी, राजेंद्र नेवारे, आनंद विनवे, नितीन अतकरी, प्रवीण गावंडे, योगेश नेवारे, सुमित गावनार, संतोष धुर्वे, सुरेंद्र मडावी, प्रतिमा टेकाम, संजय भलावी, अमित गावनार सह पदाधिकारी व कामगार उपस्थित होते.
आज राज्य वखार महामंडळ Tiwsa येथील कार्यालयाच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं होतं. वखार महामंडळामध्ये सातत्यानं कामगारांवर जो अन्याय होत होता त्या अन्यायाच्या विरोधात कामगारांनी वंचित बहुजन आघाडीकडे न्यायासाठी धाव घेतली. वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या अन्यायाची दखल घेत आज रोजी दिवसभर या गोदामासमोर कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून दोन्ही मागण्या साठा अधिकारी यांच्याकडून मान्य करून घेतलेल्या आहेत. आज रोजी दोन्ही मागण्या, पहिली मागणी कामगारांना पूर्ववत करण्यात यावं, 9 रुपये कट्ट्याप्रमाणे मोबदला देण्यात यावा, हे दोन्ही मागण्या त्यांनी मान्य केल्या आहेत. आणि यानंतर सुद्धा कामगारांवर जर कुठलाही इथे अन्याय होताना दिसला तर वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पाठीशी कायम उभी असेल एवढं मी सांगतो.